निपक्ष व निर्भीड वृत्तपत्र दैनिक आत्ताचा एक्सप्रेस.
राहील. या संदर्भात मी तुम्हाला गॅरंटी देतो, विश्वास देतो, तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही.
तर आम्हाला 17 तारखेला कोणत्या तारखेपर्यंत, कोणत्या तारखेत, 2-3 महिन्यानं कधी तुम्ही कर्जमाफी करणार तेवढं सांगा.
तुम्हाला मीटिंग महत्वाची नाही, तुम्हाला तुमच्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना कायम रेड कार्पेट आहे बाहेर. तुम्ही असं विचार करू नका 17 आलं पाहिजे असं काही नाही, कधी पण या. तुम्ही जेव्हा सांगाल मी तेव्हा तत्पर आहे. तेव्हा तुम्ही या, तुम्ही तुमची बाजू मांडा.
माणिकराव, तुम्ही आमचे नेतृ पालकत्व स्वीकारलंय म्हणून तुमच्याकडे जास्त जबाबदारी आहे. तुम्ही भांडले पाहिजे कॅबिनेटमध्ये, आम्हाला आवाज आला पाहिजे ना.
आणि येईल, येईल, तुम्हाला कळेल, तुम्हाला कळेल, तुम्हाला कळेल. त्या संदर्भामध्ये मी तुमची बाजू मांडणार आणि 100% मांडणार. तुमच्याशी तुम्हाला माहिती मी खोटं बोलत नाही.
नाही, म्हणूनच तर आलो इथं आम्ही.
तुम्हाला मी खोटं बोलत नाही, माझा खोटं बोलण्याचा धंदा नाही, मला राजकारणाशी काही घेतलेलं नाही. आज आहे उद्या नाही, असलो तरी ठीक आहे, नसलो तरी ठीक आहे, पण तुमच्या सगळ्या लोकांच्या बरोबर मी कायम आहे.
ढकलून नको, मी पडेल पवन खाली.
काय माझ्या फक्त विनंती आहे माझी की आपण आपल्या सदस्यांना सांगा आणि तुमच्या ज्या भावना आहेत त्या भावना मी मंत्रिमंडळाला
पवन थोडंसं मागे रे,
माझी जबाबदारी आहे.
तर जवळ असते तर आम्ही तिकडे येतो मग, नाही तर सगळे काय हरकत आहे?
नाही, सिन्नरला सिन्नर पासून 40 किलोमीटर.
मशालवाले तुमचा मोबाईल काढा.
जाऊ ना आपण.
चला सिन्नर, चला सिन्नर.
आम्ही येतो तिकडे. आम्ही तिकडे येतो. मदत आम्ही पोलिसांचं सगळं लोकेशन घेतो. आम्ही 50-60 जण येतो, बाकी इथं थांबतो.
नाही, तुम्ही आले तर वेल अँड गुड, पण तुम्ही येण्याची आवश्यकता नाही.
काही हरकत नाही, तुमच्यासाठी दोन पावलं तुमच्याकडे येऊ आम्ही, काही हरकत
तुमचा प्रश्न आणि तुमचा प्रश्न आणि माझा प्रश्न वेगळा नाही.
बूम लाव ना की
मी त्याचा मार्ग काढतो, माझा पक्का शब्द आहे तुम्हाला.
ठीक आहे, धन्यवाद.
जाऊ दे, कट झाला.